शेतकरी मित्रांनो रामराम. की बोकड्यामुळे एड्स होतो आणि त्याच्यानंतर बोकडी शेळीपालनावरती बऱ्यापैकी गदा आली. कोरोनाच्या पिरियडमध्ये तुम्ही असं ऐकलं असाल की ब्रॉयलर कोंबडी खाल्ल्याने कोरोना होतो आणि दहा रुपये पाच रुपयाला कोंबड्या दिल्या किंवा रोडवर आणून कोंबड्या सोडून दिल्या, ही परिस्थिती सुद्धा आपण पाहिलेली आहे. त्याच्यानंतर एक मध्यंतरी अजून एक भंपका अशा होती की शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने कॅन्सर होतो आणि गोबी खाल्ल्याने कॅन्सर होतो आणि त्याच्यानंतर लोकांनी ते सोडून दिलं खायचं आणि कालांतराने परत ते यायला ज्यावेळेस कळालं की हे असं काही नाही आहे आणि खायला पाहिजे, त्याच्यानंतर परत त्या मालाने उठाव घेतला आणि मग परत महाग झाले. पण ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांचा माल होता त्यावेळेस त्या शेतकऱ्याची आगी कस कष्टाचं माती झाली आणि लावलेले हजारो लाखो रुपये पाण्यात गेले. तशीच आजची परिस्थिती आपण या बागेमध्ये जे आहोत, जवळपास एक किलो सव्वा किलोचा घड आहे आणि असे प्रत्येक ठिकाणी ठिकाणावर तो तुम्हाला माझ्या समोर लटकलेले घड दिसतील. एकदम नंबर एकचा जरी काम असलं तरी तुमच्या माझ्या निष्काळजीपणामुळं शेतकऱ्यांचं कसं नुकसान होतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक दहा सेकंदाचा व्हिडिओ फक्त एका गावाचं जवळपास अठरा ते वीस कोटी रुपयाचं नुकसान आजच्या दिवशी करतोय, ते एक फार विचित्र आणि मोठी गोष्ट आहे आणि याचं कारण फक्त सोशल मीडिया. तर त्याचं सगळी माहिती कशा प्रकारे हे पसरल्या गेलं आणि त्या एका व्हिडिओमुळं काय काय अडचणी आल्या ते आपण शेतकऱ्यांकडून घेणार आहोत. शेतकऱ्यांची ओळख देण्यापूर्वी त्यांचं फार मोठं काम आहे सीताफळ, द्राक्ष, द्राक्ष जवळजवळ पंचवीस एकर द्राक्ष त्यांच्याकडे आहे. हा या बागेमध्ये आपण जे बसलोय हा दहा वर्षाचा बाग आपण यामध्ये बसलेलो आहोत. मागच्या वर्षी सुद्धा याला चांगल्या प्रकारे त्यांनी माल आणलेला होता. दरवर्षी चांगलं पीक काढतात. अडचणी भरपूर आहेत शेतकऱ्यांच्या. आता आभाळ वातावरण आहे, जर समजा याच्यामध्ये पाणी, आता पाऊस पडला, पाणी गेलं, पूर्ण केलेला जवळ एकरी दोन अडी दोन अडीच लाखाचा जो खर्च आहे हा परत पाण्यात जाणार आहे. पण ह्या सगळ्या अडचणीमधून शेतकरी उभा राहायचं पाहतोय आणि तुमच्या माझ्यासारखे लोक व्हॉट्सअपवरती खेळत असताना पलंगावरती फॅनच्या हवेमध्ये आपण मेसेज प्रसारित करतो आणि सगळं कष्टाचं मातीमोल पाणी होऊन जातं. तर किती वाईट घटना आहे ते त्यांनाच आपण विचारू. बापू रामराम, आपलं एकदा नाव सांगा.
राम राम. माझं नाव कृष्णा भानुदासराव क्षीरसागर, राहणार खडवंची, तालुका जिल्हा जालना, महाराष्ट्र.
आपण जे दहा सेकंदाचा व्हिडिओबद्दल आपण चर्चा झाली होती, ते दहा सेकंदाचा व्हिडिओ काय आणि त्यामुळं घाटा काय झाला शेतकऱ्यांना?
हम्म. त्या दहा सेकंदाचा व्हिडिओ असा होता की त्या व्हिडिओचा आणि द्राक्षाचा म्हणजे द्राक्ष खाण्याचा कुठलाही संबंध नाही.
हो बर
म्हणजे तो जो व्हिडिओ टाकला होता तो बेदाण्या बे म्हणजे किसमिस तयार करण्याचा तो व्हिडिओ होता.
बर
पण तो किसमिस तयार करण्याचा होता आणि त्यांनी ते दाखवलं काय की असे द्राक्ष पिकवले जातात.
बर
पण द्राक्ष पिकवण्यासाठी कुठलंही केमिकल वगैरे कशात बुडवायची गरज नाही.
आता हे पिकलेलंच घडे ना,
हो, पिकलेला गडी तुम्ही याला आज म्हणजे खाण्यायोग्य आहे.
बरोबर आहे, बरोबर, आपण खाल्लेच ना आता.
आपण याला खाऊ शकतो.
तर हे हे झाडावरच पिकलेलं आहे आणि ते जे बुडून दाखवतात, तुम्हाला व्हिडिओ टाक फुटेजमध्ये तुम्हाला पाहायला टाकतो, ज्या व्हिडिओमध्ये एवढं कांड झालेलं आहे आणि ह्या गावचं जवळजवळ अठरा वीस कोटीचं नुकसान फक्त एका गावचं कडवंचीचं झालेलं आहे जालना जिल्ह्याच्या.
झाडावर पिकलेला आहे.
बरं, तो व्हिडिओचा प्रकार जरा सांगा ना, म्हणजे ते नेमकं काय करत होता तो माणूस?
तो माणूस त्यांना म्हणजे हे दाखवलं की ते द्राक्षाचं कॅरेट आहे ते हा पांढऱ्या पाण्यामध्ये, हा ते पांढरं पाणी डिपिंग ऑइल आहे,
बरोबर, पांढऱ्या पाण्यामध्ये ते बुडवतो. ते पांढरं पाणी काय आहे? डिपिंग ऑइल. बरं, त्याचा जे पेस्टिसाइड आहे का म्हणजे घातक आहे?
ते घातक नाही, शरीराला कुठल्याही प्रकारचं अपायकारक नाही.
बर बर, ते काय काम करतं?
ते ह्या ह्या द्राक्ष मण्यातलं जे पाणी आता हे हे पाणी सुकवायचं फास्ट म्हणजे सुकवायचं काम करतं, म्हणजे पाण्याचं प्रमाण शून्य करतं आणि साखर आणि ही जी चमडी समजा हिला कलर आहे तो कलर ठेवायचं काम करतं.
हो, बर बर बर, हो हो, बर बर,
बेदाणे आपण जे किसमिस खातो ना त्याला, म्हणजे त्याने जेणेकरून तो बेदाणा एकदम क्वालिटीचा तयार होतो.
हो, बर, क्वालिटीचा व्हावा.
हा, आणि तो टिकाऊ होतो.
बर बर, तो व्हिडिओचा असा प्रकार आहे बेदाणा तयार करण्यासाठी.
हा, बेर तयार कर तयार करण्यासाठी तो खाण्याच्या द्राक्ष पिकवण्यासाठीचा नव्हता तो, पण तो वेगळ्या माध्यमातून दाखवण्यात आला.
बर बर, बरोबर आहे.
म्हणजे त्याचा प्रा म्हणजे तो दाखवायचा हेतू खाण्याच्या याच्यात दाखवला गेला की जेणेकरून द्राक्षाचं मार्केट पडलं पाहिजे.
मुद्दाम जाणीवपूर्वक केले का?
हो, जाणीवपूर्वक केलेलं आहे, कारण की द्राक्षाचे रेट आत्ता या पंधरा दिवसापासून चांगले सुरू झाले होते.
बर,
ते पण रेट चार वर्षानंतर
हा, मध्ये दो दोन तीन वर्ष कोरोनामुळे.
कोरोनामुळं हे झालं, चार वर्षानंतर आज रेट आले होते आणि तो पंधरा दिवसाचा पिरियड त्याच्यामध्ये समाधानकारक स्थिती द्राक्षाला आली होती.
बरोबर बरोबर आहे.
पण त्या व्हिडिओना सगळं सगळं म्हणजे मार्केटिंगमधलं सगळं हे संपूर्ण अस्तित्व संपवून टाकलं द्राक्षाचं,
बर, म्हणजे शेतकरी आड म्हणजे धोक्यात अडचणीतच आणून टाकला पूर्ण भारतातलंच म्हणू ना आपण.
अडचणीत आणला भारतातलं, पूर्ण भारतातलं.
बर,
आज रोजी आमचे जे द्राक्ष आहे हे युथ उत्तर प्रदेश, एम पी, छत्तीसगड ह्या भागात जाते.
हो,
आजची कंडिशन अशी आहे, तिथं विचारलं तर ते म्हणे माल गिरायकीच नाही राहिली.
एका दहा सेकंदामुळं.
हा, एका म्हणजे आडत्याला विचारलं, म्हणजे भोपाळला विचारलं, रायपूरला विचारलं, उज्जैनला विचारलं, इकडं राजस्थानमध्ये कोट्याला विचारलं, झालवाडला विचारलं, भिलवाड्याला विचारलं, पण त्यांचं म्हणणं आलं किंवा द्राक्षाची मागणी चालली चांगली चालू होती, पण हा व्हिडिओ ना प्रसार झाल्यामुळं गिरायकीच नाही राहिली, गाड्या द्राक्षाची विकाना.
हो हो, बर बर, अरे अरे. बरं, आता तुम्ही आता हे हे जे एक किलो सव्वा किलोचा घड आहे, याला उत्पादन उत्पादन तयार केले तुम्ही आता, याला आतापर्यंत खर्च किती आला असेल?
हो, आता याला आतापर्यंत याला तयार करा म्हणजे काढणीपर्यंत सगळा जर आमचा सगट लावला तर तीस रुपयापर्यंत.
हो, बर, तुमच्या मजूर तीस रुपयापर्यंत खर्च याला लागलेला आहे.
हा हो, काहून की यावर्षी आव्हानच एवढे मोठे होते.
बरोबर. आणि अजूनही तुमचं संपलेलं नाही, कारण की आता जरी माल तुमचा काढणं चालू आहे पण आज आभाळ दिसतंय.
नोव्हेंबर हा सात सात तारखेच्या नंतर पाऊस दाखवतोय.
सात तारखेनंतर पाऊस दाखव. बरं, याच्यात जर पाऊस पडला आणि याच्यात जर पाणी उतरलं सगळं तर याचं काय परिस्थिती होईल?
याला क्रॅकिंग जाते. शुगर आता याच्यात साखरेचं प्रमाण भरपूर आहे.
म्हणजे विकल्या. बरोबर बरोबर
मग त्यामध्ये काय होतं, पाणी जर पडलं तो पाण्याचा थेंब रात्रभर जर राहिला, थंडपानामुळे याला क्रॅकिंग गेली की ते खराब होऊन जातं.
बरोबर.
मग हा घड संपला, मातीमोल याला काहीच नाही विकत नाही, बेदाणा नाही होत नाही, सडतो तो.
मातीमोल गेला, विक विकतच नाही, बेदाणा होत नाही. मग एवढे रिस्क करून तुम्ही उत्पन्न काढताय आणि अख्ख्या दहा सेकंदामुळं काही काही लोकांच्या या करणीमुळं पूर्ण शेतकरीच बरबाद व्हायला लागलेला.
हो, करणीमुळं. हो, शे शेतकरी बार म्हणजे आज रोजी म्हणजे झालेला खर्च वसूल होतो का नाही याचा धाक झाला आता.
बरोबर बरोबर. मित्रांनो, माझ्याकडे मोसंबी आहे आणि मोसंबीवरती आपण मोसंबी झालं आपण आता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती किंवा फेसबुक पेजवरती कलिंगडाचा सुद्धा व्हिडिओ पाहिला असेल. कलिंगडाची पावडर ज्या कलिंगडाला आहे त्याचं मार्केटला व किंमत जास्त आहे. भाऊ, याच्या हे जे पांढरं दिसतंय आता, हे पांढऱ्याला लोक काय समजतात साधारण की हे केमिकल फवारणीमुळे आलेलं पांढरं आहे.
नाही, हे नैसर्गिक लस्टर आलेलं आहे.
बरोबर.
जसं की टरबुजाला येतं, मोसंबीला येतं, सीता हा हे पिकल्याच्या नंतरच येतं.
प्रत्येक पिकाला सीताफळाला पण असतं.
हा, हे पिकल्याच्या नंतरच येतं, त्याचं आकर्षकता वाढते.
बरोबर बरोबर बरोबर.
आहे
पावडर असलं तरच मार्केटमध्ये त्याची किंमत वाढून असते.
ते दिसायला दिसायला आकर्षक दिसतं.
बरं, आता हे जे फवा आता हे काढायला आलं, याच्या अगोदरपर्यंत जे आपण म्हणतो की फवारण्या करायला नाही पाहिजे किंवा जे खायला आलं त्यावेळेस, तर याची फवारणी किती दिवस झाली बंद आहे आणि त्याचं शेड्यूल कसं आहे?
हम्म. याचा फवारणी शेड्यूल असं आहे, ऑक्टोबर पुर्णिंग होती, कटिंग होती, म्हणजे तो फळबा फळबाराची छाटणी.
बरोबर बरोबर बरोबर
त्या फळबारा छाटणीपासून चाळीस ते पंचेचाळीस पंचावन्न दिवसापर्यंत कीटकनाशक आणि पेस्टिसाईड फवारलं जातं.
बरोबर.
पंचावन्न दिवसाच्या नंतर पंच्याहत्तर दिवसापर्यंत समजा जे काही संजीवक असेल आणि सूक्ष्म अन्नद्रव्य.
हो बरोबर.
सूक्ष्म अन्नद्रव्य कोणते? Zinc, ferrous, magnesium, ammonium molybdenum, परत कॅल्शियम, boron, fulvic acid, folic acid, amino acid.
बरोबर. बरोबर बरोबर.
हे ॲमिनो ॲसिड ॲसिड म्हणल्याच्या नंतर आपण जे समजा आता परत चक्रात यासा म्हणजे येतील, पण ॲसिड म्हणजे अमिनो ॲसिड आणि हे आहे ना, हे केमिकल नाही.
हो हो बरोबर.
हे आपल्याला जे डॉक्टर लोक सप्लिमेंट करताय मिनरल मल्टीव्हिटॅमिनचे याचे सप्लिमेंट,
आपल्या रक्ताचं जर सूक्ष्म जशी चाचणी केली त्याच्यामध्ये यातले बरेचसे गुण घटक आहेच ना.
हा, आणि ते ते आहेच, ते याला ते फवारण्या कर करतो आम्ही की जेणेकरून याच्यामध्ये सारखेपणा मण्यामध्ये साखरेची लेवल आणि कुरकुरीतपणा राहायसाठी की मार्केटिंगला तो पोहोचला पाहिजे, म्हणजे टणकपणा, त्याच्यामुळे तो टणकपणा.
बरोबर बरोबर. हो बर. आणि पेस्टिसाईड
पेस्टिसाईड हे ज्याला सुरुवातीला जे कीटकनाशक समजा अटॅक येते कोणते डावणी भुरी, हे पंचावन्न दिवसापर्यंत.
बर, म्हणजे पंचावन्न दिवसापर्यंत.
हे एकदा पांढरं झालं, याचा आकार मान्याचा यांना गावाचा आकार धरला ह्या मान्याना, तिथून पुढं पेस्टिसाईडने कीटकनाशक कमी होऊन थांबवले जातात.
हा बर. हो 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 थांबवले जातात.
मग याला पोषणाचा काळ सुरू होतो.
बर. आणि याच्यानंतर तुम्ही मायक्रोट्यून वगैरे सोडलं त्याच्यानंतरचा जो कालावधी हा जवळजवळ
मग प पंच्याऐंशी दिवसापर्यंत.
म्हणजे जवळजवळ पस्तीस चाळीस दिवस त्यावर काही मारले मारले जातात.
हा नाही, मग पंच्याऐंशी दिवसानंतर याच्यामध्ये मऊ पडायला लागतं, पिकवायला म्हणजे पिकवायला सुरुवात होती.
हा हा बरोबर
तर पंच्याऐंशी दिवस ते एकशे तीस दिवस या कालावधीमध्ये तो पिकतो.
बरोबर.
मग त्यावेळेस याच्यावरली फवारणी बंद होती, कारण हा पिका लागल्याच्या नंतर फवारणीचा विषय संपून जातो.
बर, बरोबर आहे, बरोबर.
आणि सुरुवातीच्या पाडल्या मारलेल्या फवारण्याचा अंश इथपर्यंत राहतच नाही.
हा, तो एक घटक आहे. रेसिड्यू फ्री म्हणतो जे आपण म्हणतो, तर रेसिड्यू फ्री व्हायला एक साधारण किती कालावधी लागतो औषधाला अंदाजन?
चार मा हो, काही औषधाचा पंधरा दिवस आहे, काहीचा वीस दिवस आहे, काहीचा पंचवीस दिवस आहे.
एक महिना धरू.
हा एक महिनाभर
पण ते एक महिना जर गृहीत धरला तर जवळजवळ याला म्हणजे जवळजवळ दीड महिन्याच्या आसपास तर याला कालावधी व्हायच लागला ना.
व्हायच लागला.
मग याच्यात काही असं राहत नाही.
नाही, काहीच राहत नाही. आज रोजी आपल्या भारतातून किती कंटेनर चालू आहे बा विदेशात?
म्हणजे इथून कंटेनर बाहेर तुमच्या गावातून जातोय, बरोबर आहे.
हो, विदेशात चालू आहे ना.
आणि पण इथं आपला जो श जो वर्ग आहे अप्रचाराला आपण बळी पडतोय, बरोबर आहे.
इथं अप्रचार हा बळी पडतोय.
मोस मी म्हणतो सोशल मीडिया एक दुधारी तलवार आहे, तर ते समोरच्यालाही कळलं पाहिजे कसं वापरायचं.
हो
कारण की तुमच्या गावामध्ये आता बरेचसे मी पाहिलंय की बाग पण तोडून टाकायचं प्रमाण शेतकऱ्याचं वाढतंय.
हो, वा भरपूर आहे यावर्षी.
मग त्याचं कारण असंच काहीतरी होऊ शकतं बरं आता हे जे चालू आहे.
नाही, एक तर याच्या मागं निर्माण करण्यासाठी खूप लवाजमा करावा लागतो शेतकऱ्याला.
हा तर तीन
बरोबर,
ह्या वर्षी पावसाचं प्रमाण खूप कमी आहे.
हो,
मागच्या तीन चार वर्ष करोनाचा कालावधी, त्यात दर मिळाले नाही. अक्षरशः जाग्यावरचा माल जाग्यावरच राहिला, व्यापाऱ्यांनी घेतला नाही ना, मग आपल्या गाड्या जाऊ शकल्या नाही मार्केटला किंवा मार्केट बंद होती.
सडला, बरोबर, आपण पाहिलेलं आहे ते. बरोबर बरोबर बरोबर, हो
इतक्या याच्यातून सुद्धा बगीचे जगावलेले.
हो,
आणि पाणी आता ह्या वर्षी खूप पाऊस कमी पडलेला आहे. तर जे काय स शेततळे होईल होते आमच्या शेतकरी बांधवांचे, त्या पाण्यावरच आता हे जगावलेले आहे.
बरोबर.
इतक्या अनलिमिटेड, इतक्या खर्चातून, इतक्या अतोनात कष्टातून रक्ताचं पाणी करून तयार केलेला माल. आणि हा द्राक्ष हे बिमार व्यक्तीला स्फूर्ती या चांगलं म्हणजे त्याला हे भेटावं, त्याच्या शरीराला स्फूर्ती वाढावी म्हणून द्राक्ष हे आपण घेऊन जातो कुठं दवाखान्यामध्ये.
भूक वाढावी, बरोबर बरोबर, हो.
आणि त्या द्राक्षाचाच अपप्रचार केला जातो की याच्यापासून कॅन्सर होतो, हे केमिकलमध्ये बुडवले जातात. ते केमिकल नाही आणि द्राक्ष विक्रीसाठी ते बुडवलेलेच नाही, ते दुसऱ्यासाठी ते निर्मिती तिथं दाखवलं जाते.
त्याचा उद्देश दुसरा आहे आणि ते पेस्टिसाईड पण नाही, बरोबर.
हा. हम्म.
हे महत्वाचं आहे, ही माहिती लोकांपर्यंत जातच नाही. आणि माझ्या मते ज्यांनी कोणी हा व्हिडिओ प्रसारित केला दहा सेकंदाचा, त्याच्यावर जर शासनाने कडक कारवाई केली असती किंवा ज्यांनी प्रसारित केला त्यांच्यावरही केली असती तर ही परिस्थिती आलीच नसती शेतकऱ्यावर.
जात हा आलीच न उद्भवलीच नसती.
परत तुम्ही म्हणताना शेतकरी आत्महत्या काऊन करतो, परत शासन म्हणतो शेतकऱ्याला काय कमी पडले.
हो, फरक हो,
जर तुम्ही समजा हे जर वेळीच रोखलं तर शेतकरी जवळजवळ एका एकरचा बाग जर उभा करायचा असेल तर माझ्यामध्ये दहा एक लाख रुपये खर्च येतो का?
सात लाख रुपये हा माल निघेपर्यंत समजा.
सात लाख, सात लाख रुपये उभा करायचा खर्च येतोय, त्याच्यानंतरचा वेगळाच आहे
हा
आणि त्या शेतकऱ्याचे दोन वर्ष त्यात आयुष्य जातं.
पोस्ट. बरोबर. आणि हे सगळं होऊन जवळजवळ मागचे तीन चार वर्ष तुमच्या कोरोनामध्ये गेले, आता ही अशी परिस्थिती म्हणजे जरा घटनाक्रम जरा चुकीचाच दिशेने चालू आहे.
चुकी दूषित दिशेने
निसर्गाची आपत्ती आली तर त्याला काही इलाज नाही, पण
बरोबर
त्या गोष्टीला
मानवनिर्मित आपत्ती, विनाकारण आपत्ती, काही कुठलीही गोष्ट त्यात तथ्य नसताना.
बरोबर
निसर्गाच्या आपत्तीला कोणीच काही करू शकत नाही.
बरोबर आहे,
ना शेतकरी काही करू शकतो, ना सरकार काही करू शकतो, ना जनता काही करू शकते त्या गोष्टीला काही.
बरोबर आहे.
पण ही मानवनिर्मित आपत्ती उभी केलेली आणि ह्यामुळं कित्येक शेतकऱ्याचं म्हणजे तोंडी आलेला घास,
तोंडी आलेला घास, आता काय तोंडी आलेला घास आहे ना पूर्ण.
तोंडी आलेला घास म्हणजे हिरकावून घेतला जातो.
हो, बरोबर आहे. तर मला असं वाटतं सोशल मीडिया जे कोणी वापरतात माझ्यासारखे तुमच्यासारखे, आला मेसेज दुसऱ्या ग्रुपला पाठवणं हा हा प्रकार थांबवून आपण या गोष्टीचा सुद्धा वापर विचार करायलाच पाहिजे की असा कुठला तरी शेतकरी असेल की ज्यांनी रात्र दिवस जागून असा एवढा चांगला माल आला आणला असेल आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम हा काय होईल. ह्याच्या बऱ्याचशा साखळ्या आहेत. आम्ही असं म्हणणार नाही की आम्ही आता हे जे बोलतोय ते खरं आहे, पण तुम्ही जर तुमच्या कसोटीवर जर उगळलं आणि खरं जर पाहिलं तर आम्ही जे बोलतो त्यातला शब्दही तुम्हाला खोटा वाटणार नाही, कारण की शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांनी हे जे शेड्यूल सांगितलेलं आहे तुम्ही कोण्या कोणत्याही शेतकऱ्याला विचारून घेऊ शकता. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण असलेला चुकीचा मेसेज दुसऱ्या ग्रुपवर टाकतो आणि त्यामध्ये असलेले चार पाचशे लोक ते मेसेज वाचतात, त्यातले तोच ते सुद्धा विचार करतात आता द्राक्ष खाल्ली म्हणजे आपल्याला कॅन्सर होणार, मग तेही खाणार नाही आणि तुम्ही खाणार नाही, आणि मग या ह्या सगळ्या खर्चाचं करायचं काय? बरोबर बापू, तर आपला संदेश काय राहील शेवट?
बरोबर बरोबर. शेवटचा संदेश आता हाच की बाबा हे जे असे व्हिडिओ येते ह्या व्हिडिओला लाईक केल्यापेक्षा ज्यांना पाठवला त्याला प्रश्न विचारणे किंवा याच्या मागचं तथ्य काय की हा हा खरंच कितपत खरा आहे आणि अप्र अप्रचार करू प्रचार करून व कुठ कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान हो होता कामा नाही ही दक्षता बाळगणे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर,
मला असं म्हणायचं की ह्या द्राक्षांना कॅन्सर होतो,
हो
गुटखा असेल, मावा असेल, पुडी असेल, कुठल्या आता बाजारात लय मोठ्या पुड्या उपलब्ध झालेल्या आहे, आर एम डी काहीचे तर ते त्याच्यावर दिलेलं पण आहे की चित्र दिलेलं आहे, तोंड साळलेलं, गाल साळलेलं आणि लिहिलेलं आहे की या खाल्ल्यापासून कॅन्सर होऊ शकतो.
बरोबर, खूप खूप हो हो साईडला साईड आहे, बरोबर आहे,
तर ते सुद्धा ती तेवढं देऊन आम्ही तरी समजा शेतकरी वर्ग हे द्राक्ष खाल्ल्यानं स्फूर्ती येईल, तुम्हाला पोषक अन्नद्रव्ये मिळतील हे छाती ठोकून सांगू, पण ते सरळ सरळ लिहून देऊ राहिले की यामुळे कॅन्सर होतो, तरी वीस वीस पन्नास पन्नास शंभर शंभर दोन दोन हजारापर्यंतचे सिगरेट आणि पाच पाच हजारापर्यंत पान आज रोजी सर्रास त्याची विक्री चालू आहे.
हो बरोबर बरोबर, कॅन्सर होतो, बरोबर बरोबर आहे, हो चालू आहे.
ते खाल्ल्यानं जर काही होत नाही, त्याच्यावर लिहिलेलं असून सुद्धा, तर मग हे खाल्ल्यानं काय होणार आहे?
आणि हे तुम्ही स्वतः शेतकरी स्वतः घरी खातायच ना मग.
हो, रोज रोज संदेश एकच राहील की योग्य त्या ठिकाणी योग्य त्याच गोष्टीचा प्रसार करा, चुकीच्या ठिकाणी म्हणजे योग्य ठिकाणी चुकीचा प्रसार करून कुणाचं नुकसान करून काही फायदा होणार नाही.
कुणाच्या अपेक्षा स्वप्न भंग करू नये. जर आज शासन अफू, गांजा यांच्यावर, हे तर नशेचे पदार्थ आहे, त्याच्यावर बंदी, द्राक्षाने जर कॅन्सर होत असला तर शासनाने निर्मितीच कशी होऊन दिली असती? याकडं म्हणजे खाणाऱ्या वर्गाने बी द्राक्ष किंवा इतर व्यापारी वर्गाने बी आणि अप्रचार करणाऱ्यांनी बी लक्ष द्यावे आणि कोणाच्या स्वप्नाची माती करू नये याची दखल घ्यावी.
बरोबर. तर नक्कीच सर्वांनी याचा विचार करावा. बेदाना सुद्धा कशा केले जातो ते त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. आणि तो जो व्हिडिओ होता हा बेदाण्यासाठी होता, हा पिकलेल्या द्राक्षासाठी नव्हता. हे ऑलरेडी पिकलेले द्राक्षे हे उचलून टेबल द्राक्षे याला म्हणले जातात. हे उचलायचं, विकायला ठेवायचं आणि याला विकून शेतकऱ्या ग्राहकांनी खायचं, अशा या पद्धतीने ग्राहक ते तयार माल आहे.
खायचं. याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया केली गेलेली नाही.
बरोबर. आणि ह्या ज्या सांगितलेल्या अडचणी आहे त्या जर तुम्हाला समजल्या असतील तर अशा प्रचाराला पुढं बळी पडू नका. आणि जो आहे व्हिडिओ आलेला त्याला फोन करून समज द्या की बाबा असा जर व्हिडिओ आपण प्रसारित केला तर हा चुकीचा व्हिडिओ आहे, याची शहानिशा तू केली का, जर नसेल केली तर हा व्हिडिओ पुढे पाठवू नको, जेणेकरून शेतकऱ्याचं झालेलं नुकसान कुठंतरी थांबवता येईल. आणि शेतकरी मेल्यानंतर लटकल्यानंतर की नाही बाबा तो शेतकरी होता, कर्ज झाला असेल किंवा असं झालं असेल म्हणून गेला, असं म्हणण्यापेक्षा आप तुम्हाला जे काही करता येतं त्या संदर्भामध्ये ते करायला तुम्ही हरकत नाही. या मधून चालायचं जर म्हणलं तर माझी उंची सहा फूट आहे, जवळजवळ तीन फुटापर्यंत माणसाला खाली यावं लागतं आणि यामधून चालावं लागतं. आता इथं द्राक्षामध्ये जे काही काम करणारे लोक आहेत किंवा गवत काढणं चालू असेल, हे एक त्रासाचंच काम आहे, कष्टाचंच काम आहे.
त्रास त्रा कष्टाचं काम आहे.
एवढं सगळं कष्ट करून या निसर्गाचं सगळं राग घेऊन याच्यामध्ये पाऊस पडला तर तुम्हाला सांगितलं मी आता हे काही कामाच राहणार नाही. अशा सगळ्या ह्या संकटांना सामना देत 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 माणूस शेतकरी एवढं चांगलं पीक आता इथं जर धरलं तर स्क्वेअर फीटामध्ये किती माल निघेल हे तुम्ही पाहू शकता. एवढा चांगला माल शेतकऱ्यांना आणला आणि त्याच्यानंतर त्याची माती मोल हो होणं हे फार काही चांगली गोष्ट नाही, ही फार विचित्र गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे.
लाजिरवाणी गोष्ट आहे.
आपण कृषीप्रधान देशामध्ये जन्मलेलो आहोत तर ते कुठंतरी हे थांबलं पाहिजे. ह्या व्हिडिओच्या मागचा हा आमचा मूळ उद्देश आहे.
दुर्दैव याचंच आहे की कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला त्याच्या मा मार मा- मालाचा म्हणजे हे दाखवण्याचा म्हणजे आपल्या हा माझं सत्य हा हे दाखवण्याचं म्हणजे एवढी याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती नाही, काहून की भारत हा कृषीप्रधान देश.
माझं सत्य आहे बाबा, हे शीताची अग्निपरीक्षा झाली, ही बाजू माझ्या मते जर शासनानं मांडली असती तर अजून चांगलं झालं असतं, बरोबर आहे.
हा हो,
आणि दुसरी गोष्ट, जर आपणही संघटित असतो, आपण जर संघटित असतो तर हे जे व्हिडिओ प्रसारित करतात त्याची सुद्धा दखल झाली नसती की आपण व्हिडिओ टाका, बरोबर,
व्हिडिओ टाकू म्हणून. पण ज्यावेळेस शेतकरी येणार नाही, संघटित होणार नाही, पण ज्यावेळेस संघटित होईल ना त्यावेळेस खायला काही भेटणार नाही.
खायला काही भेटणार नाही त्यावेळेस खरी शेतकऱ्याची किंमत यायला कळेल.
चांगल्या चांगल्यांना पळता भुई कमी होणारे, जे पैशावर झोपतात किंवा पैशाचे डोंगर त्यांच्यापाशी, ते अन्न वाचून तरसून मरतील.
हा
असे व्हिडिओ केरळमध्ये आलेलेच आहे. पाण्याच्या जेव्हा प्रवाह तिथं हे आले होते तेव्हा शेतकऱ्यांच्या ज्याच्यापाशी होतं खायला तेच जगले, जे नोटाच्या याच्यावर झोपत होते ते. आणि हे लोक असेच असतात, त्यांना कष्टाची किंमत नाही, काहीतरी करून आपलं चर्चेत राहील.
कोरोनामध्ये ना हो, कोरोनामध्ये साधारण लॉकडाऊनमध्ये जेवढं कडक लॉकडाऊन लागलं होतं, शहरांना रोड सुनसान होते, आम्ही बिनधास्त शेतामध्ये काम करत होतो.
हो हो बरोबर आहे, चालू होती.
आमची जी एक इंडस्ट्री अशी होती, चालू होती,
बरोबर, नक्कीच. आणि आपल्याच ह्या ज्या कंपनीना आपल्या सगळ्या ह्या शेतीना देशाला परकीय चलन मोठ्या प्रमाणात कोरोना काळामध्ये मिळवून उपलब्ध करून दिलं होतं.
उपलब्ध.
आपण कुठेही कमी पडत नाही देशाला खाऊ घालण्यामध्ये.
हो.
पण आपल्याला ज्यावेळेस आपल्यावर अडचणी येतात त्यावेळेस सर्वांना विनंती आहे, तुम्ही कुठेतरी थांबवलं पाहिजे. तुमच्यापर्यंत तुम्हाला जे जे करता करता येईल फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती असं मेसेज जे चुकीचे टाकतात त्यांच्या विरोधात तुम्ही लिहायला शिकलं पाहिजे. कारण की तुमचं मूळ सुद्धा कुठं ना कुठं तर शेती आहे आणि तुमचा प्रत्येक घास हा शेतीमधून आलेला आहे, याची जाण तुम्ही ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. तर भाऊंनी फार चांगली माहिती, गरजेची माहिती जी आपल्याला नाही आहे, तुम्हाला नाही आहे, अशी माहिती उपलब्ध करून दिली. आणि आम्ही जी उपलब्ध भाऊंनी सांगितलं हे त्यांचं दुःख आहे, कारण की एका गावाचंच जर उदाहरण घेतलं, महाराष्ट्राचं भारताचं आपण बोलतच नाही, जवळजवळ अठरा वीस कोटीचं एका गावाचं नुकसान होत असेल,
आज रोजी पंढरपूर असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, ह्या लोकांकडं तर ब लय मोठ्या प्रमाणात म्हणजे एका एका शेतकऱ्याकडं एवढे द्राक्ष उपलब्ध आहे, त्यांनी काय करायचं?
त्यांचं किती नुकसान होतं,
तीन वर्षापासून तर सगळेच बेजार आहेत द्राक्ष शेतकरी.
त्यांनी काय, बरोबर बरोबर.
नाशिक झालं, सोलापूर झालं, पंढरपूर, सांगली, तासगाव हा भाग, नाशिक आणि येतच पंढरपूर माहेर घर आहे द्राक्षाचं.
बरोबर आहे,
ते लोक इतके हवादिल, किती हवादिल झालेले असतील आज.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर
बंधूंनो, आज इतर इंडस्ट्रीत बघितलं तर कुठलाही माल म्हणजे काय म्हणता येईल चांगला आणि डुप्लिकेट सगळ्याच्यात निर्मिती चालू आहे. फक्त शेती क्षेत्रच असं आहे की याच्यामध्ये प्युअर मालच तयार होतो, डुप्लिकेट माल तयार होत नाही. आणि कुठल्याही लॅबमध्ये अन्न आणखीन तयार झालं नाही, तयार होत नाही मित्रांनो. दूध वगैरे ते भेसळीचं करतायत, त्यामुळंच किती उत्पादन होतं आणि किती विक्री होत आहे. पण द्राक्षामध्ये तरी आणखीन डुप्लिकेट द्राक्ष आणि जे विषारी द्राक्ष आणखीन तयार झालेलं नाही. त्यामुळं बिंदास खा आणि बिंदास राहा.
बिलकुल एवढं बोलतो आणि थांबतो. राम राम भाऊ, राम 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 राम.
राम राम.